काय सांगू कौशल्येसी, काय सांगू कैकईसी, बंधू निशित अंतरला. काय सांगू सुमंता ते, काय सांगू प्रधाना ते, बंधू निशित अंतरला. विलाप केला लक्ष्मणजीला, स्वतःच्या मांडीवर झोपवलं आणि डोक्यावरून हात फिरवले. त्यावेळेस सुषेण वैद्यराजांनी सांगितलं, प्रभू, अहो, आमच्यासारखे वीर असताना तुम्हाला काळजी करायचं कारण काय? अहो, जो राम जगाचा नायक आहे, जगाचा मालक आहे, त्याला सांगण्याची गरज आहे का? परंतु तुमच्यासाठी, कारण बंधुभावामध्ये प्रेम कसं असावं, वात्सल्य कसं असावं, जिव्हाळा कसा असावा, नातं कशा पद्धतीचं असावं, ही भूमिका प्रदान करण्याचं तत्व म्हणजे राम आहे. विठाला विठाला.